नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. 24 जानेवारी आणि 25 जानेवारी या 2 दिवसाच्या हिंद दी चादर या कार्यक्रमाचं शीख बांधवाच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते भागवत बोबडे पाटील आपल्यासोबत आहेत. या कार्यक्रमाबद्दल आपल्याला ते माहिती देतात, काय सांगतात ते बघूया.
आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठे स्थान शीख धर्माचे गुरु गुरु गोविंदसिंगजी बाबा महाराज यांच्या नांदेड नगरीमध्ये भव्य कार्यक्रमाचे आयोजन आहे. महाराष्ट्र शासन व केंद्र शासन या कार्यक्रमाला पूर्णपणे सोबत आहे आणि या कार्यक्रमासाठी देशभरातील आणि जगभरातील शीख बांधव येत आहेत. 350व जे हे आपल्या हिंद दी चादर श्री गुरु तेज बहादूर साहिबजी यांचे शहीद समागम जे आहे, हा कार्यक्रम पूर्ण देशभरात चालू आहे. नागपूरमध्ये पण लाखोंच्या संख्येने शीख बांधव आणि इतर सर्व हिंदू धर्मासाठी ज्यांनी आपलं बलिदान दिलं, अशा या हिंद दी चादर ज्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी परभणी जिल्ह्यातून आणि राज्यभरातून, देशभरातून सर्वांनी यावं ही सर्वांना एक प्रार्थना. आणि या कार्यक्रमासाठी आम्ही सर्वजण जात आहोत परभणी जिल्ह्यातून, तिथे सेवेसाठी आम्ही आहोत. ह्या कार्यक्रमाला पूर्णपणे तिथे सर्व काही सेवा करण्यासाठी आणि सर्व काही व्यवस्था करण्यासाठी नांदेड गुरुद्वारेतील जथेदार व सर्व तिथले सरदार, तिथले सर्व मुख्य बाबाजी तिथं आहेत. त्यांनी पूर्ण व्यवस्था केलेली आहे. पूर्णपणे करोडो रुपये खर्च करून एवढं मोठं सर्व प्रोग्रामचे आयोजन केले आहे. या सर्व आयोजनासाठी आणि सर्व या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहूया असं एक आवाहन करतो आणि आपल्या न्यूज चॅनलला पण या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.